आणि या चालू सामन्याची नाणेफेक ज्यांच्या शुभ हस्ते त्या मैदानावरती होणार आहे, संगमेश्वर तालुका पंचायत समितीच्या विद्यमान उपसभापती सौ कानर मॅडम यांच्या शुभ हस्ते चालू सामन्याची नाणेफेक. दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेकीला सामोरे गेलेले असताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि या चालू सामन्याचं समालोचन आमचे मार्गदर्शक, एक बहारदार समालोचक सन्माननीय महाडिक गुरुजी यांनी या चालू सामन्याचं समालोचन करावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि या चालू सामन्याची समालोचनाची सूत्र त्यांच्या हाती सुपूर्द करतो आणि आपली तात्पुरती रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद. नाणेफेकीचा कौल राजे लायन्स धामणी संघाने जिंकून मैदान स्वीकारलेला आहे. हा जो समोरचा संघ आपल्याला दिसतोय वाघजाई माबळेवाडी, माबळेचा हा जो संघ आहे तो संघ गेल्या वर्षीचा या मैदानावरचा उपविजेता संघ आहे. गेल्या वर्षी एका बाजूने विजयी झालेला आणि शेवटच्या सामन्यामध्ये पराभवाला सामना करावा लागल्यामुळे उपविजेता ठरलेला असा हा वाघजाई माबळेचा संघ एक चांगला संघ या ठिकाणी बनवून आले आणि राजे लायन्स धामणी संघ सुद्धा यावेळेला अरुण लांबे आणि सहकारी या ठिकाणी मोठ्या ताकदीनिशी या मैदानावर आल्यासारखं आपल्याला नक्की वाटतंय. आणि या सामन्याला सुरुवात होते. मॅटवरील सामन्याचा आनंद प्रत्यक्ष खेळाडूलाच माहिती की मातीवरती, लाल मातीवरती खेळणं आणि बूट शूज घालून अशा प्रकारे मॅट्सवर खेळण्याचा हा आनंद निवळीवासीय आपल्या सगळ्यांना देत आहेत आणि त्यामुळं या निवळीवासियांचं मनापासून त्यांना धन्यवाद. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होते की कबड्डीपटूंसाठी हा एक अविस्मरणीय असा क्षण आहे की अनेक जण स्पर्धा भरवतात, पण त्या लाल मातीवरच्या स्पर्धा, नैसर्गिक स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतात, पण या आंतरराष्ट्रीय पातळीवरती खेळल्या जाणाऱ्या अशा प्रकारच्या स्पर्धा भरवण्याचं धाडस खऱ्या अर्थाने रोशन निवळी संघ करत असतो आणि निवळीतील हे सर्व ग्रामस्थ मंडळी भरत गडसे आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी करत असतात आणि त्यामुळे त्यांचं कौतुक करावं, त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देऊन दोन नंबरचा जर्सी परिधान केलेला हा खेळाडू मैदानात आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक खेळाडूला असं वाटत असतं की निदान निश्चित या ठिकाणी माबळ्यात आणि या ठिकाणी माबळ्यामध्ये अशा प्रकारचा अनुभव मिळाला मिळतो, पण त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला मला वाटतं जे संघ येतात ते संघ असोसिएशनचे मान्यताप्राप्त संघ असतात आणि त्यामुळं अशा प्रकारचा सर्वसामान्य खेळाडूला ही संधी या मंडळाने दिलेली आहे. पुन्हा एकदा आक्रमणासाठी राजे लायन्स संघाचा एक आधारस्तंभ.
यानंतर होणारा जो सामना आहे तो बाजेश्वर निवळी विरुद्ध मल्लेवाडी यांच्या दरम्यानचा पुढचा सामना आहे. आपण तयार राहायचं दोन्ही संघांनी. पुन्हा एकदा अरुण लांबे मैदानात आहे, निदान रेषा पार करून आक्रमण करतोय आणि पुन्हा आपल्या मैदानात परततोय. माझा विद्यार्थी आहे अरुण लांबे धामणीतला. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतोय. सहा नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू आणि थर्ड रेड आहे, do or die raid आहे. यामध्ये चढाईपटूला मात्र मेहनत करावी लागणार आहे आणि जास्तीत जास्त वेळ निदान रेषा पार करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्यानंतर मात्र गडी बाद करण्याचा प्रयत्न नक्की व्हायला पाहिजे किंवा बोनस कोणतरी घेणं गरजेचं आहे, अन्यथा चढाईपटू बाद होतो नवीन नियमानुसार. आणि पकडीचा प्रयत्न होतोय आणि सुरेख प्रयत्न या ठिकाणी एक सांघिक पकडीचा उत्तम नमुना आपल्याला पाहायला मिळाला धामणीकडून आणि त्यामुळे एक गुण मिळतोय तो पुन्हा धामणी संघाला. आक्रमणासाठी सज्ज होतोय आता पुन्हा एकदा do or die raid आहे. बघूया कशा प्रकारचा खेळ या ठिकाणी होतो. तीस सेकंदामध्ये एक गडी मारण्याचं आव्हान आहे. सहा गडी मैदानात असल्यामुळे बोनस ऑन आहे. पकडीचा प्रयत्न या ठिकाणी, सुरेख प्रयत्न या ठिकाणी, एक जबरदस्त असा प्रयत्न. कबड्डी कबड्डीची ज्याला पंढरी म्हणतो ती खऱ्या अर्थाने माबळे रोशन, की जिथे फार मोठ्या प्रमाणात कबड्डीपटू तयार झालेले आहेत. पिंट्यासारखे कबड्डीपटू मागे आपल्याला पाहायला मिळतात आणि खऱ्या अर्थाने फार खूप संघ जिथे माबळेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात त्यांची एक अशी स्पर्धा होऊ शकते तिथल्या संघांची. इतके संघ त्या ठिकाणी नक्की आहेत आणि त्यामुळे त्याचं श्रेय माबळे गावाला पूर्ण जातं की जेणेकरून हा कबड्डी खेळ त्यांनी टिकवून ठेवलेला आहे. पुन्हा एकदा आक्रमणासाठी उंचपुरा असा हा खेळाडू मैदानात पाहायला मिळतोय. सात विरुद्ध एक अशी खेळी करत असताना पूर्ण ताकदीनिशी माबळे संघ मैदानात आहे आणि राजे लायन्स संघ सुद्धा अनेक ठिकाणी स्वतःला आजमावताना पाहायला मिळतोय. आपल्या सर्व खेळाडूंना अनुभव देण्याचा आणि घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्की होतोय तो राजे लायन्स कडून. एक उत्तम असा संघ या ठिकाणी बांधणी केलेली आहे तो राजे लायन्स संघाने आणि त्यामुळं खूप चांगला संघ या ठिकाणी नावारूपाला येतोय. संगमेश्वर तालुक्यातील काही नावाजलेले संघ आहेत, त्यामधला एक संघ म्हणजे राजे लायन्स धामणी संघ आणि त्यामुळं समोरचा संघ सुद्धा अतिशय बलवान असा संघ, आप्पाच्या नेतृत्वाखाली किंवा आप्पा ज्या संघाचं प्रतिनिधित्व करतोय अशा संघासोबत खेळत असताना आणि त्यामुळं पुन्हा एकदा अरुण लांबे मैदानात आहे. गेल्या वर्षीचा विजेता उपविजेता संघ जावई म्हणून खेळत असतानाचा आनंद सुद्धा वेगळा आहे. पुन्हा एकदा आपल्या डाव्या बाजूने चढाई करताना खेळत असताना मात्र जावई वगैरे हा शब्द जरी कानावर पडला तरी तिकडे दुर्लक्ष होतो, मोठा मान आहे. पुन्हा एकदा सहा नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू मैदानात पाहायला मिळतोय तो माबळे संघाचा. आपल्या डाव्या बाजूने चढाई करतोय, निदान रेषा पार करून आक्रमण करतोय. सहा विरुद्ध एक अशी खेळी करत असताना बोनस ऑन असताना चढाई करतोय. अद्याप कुठल्याही संघातील खेळाडूला बोनस प्राप्त करता आलेला नाही. पुन्हा एकदा आक्रमण, जोरदार असं आक्रमण करतोय. डुअर डाय साठीची ही लढत आहे आणि आता मात्र चूक करतोय तो अरुण लांबे, थोडासा पुढे सरसावतोय आणि एक गुण मिळतोय तो पुन्हा एकदा मावळ्याला.
लगातार डुओ डायवर खेळताना पाहायला मिळते ते दोन्ही संघातील खेळाडू. क्षेत्ररक्षण अतिशय सुरेख असं क्षेत्ररक्षण आहे, त्यामुळं गडी बाद होण्याचा जो सिलसिला आहे तो थोडासा थांबलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामुळं वारंवार डुअर डाय रेड पाहायला मिळतात. दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण सजवल्याचं आक्रमण करतोय तो हा चढाईपटू निदान रेषा पार करून एक सुरेख असा खेळ पाहायला मिळतोय तो. आता मात्र हॉर्न वाजायला लागलाय आणि त्यामुळं ज्याला धडकणे म्हणतात ती अशी तेज होतात ती निश्चित रायडरची, आणि तो स्वतःला आजमावतोय की नाही आपल्याला आता नाही जमणार आहे, आपल्या आवाक्याच्या बाहेरचा हा खेळ झालेला आहे, आपण मैदानाच्या बाहेर जायला पाहिजे. एक गुण मिळतोय तो पुन्हा एकदा माबळ्यासाठी. चार खेळाडू मैदानात असताना नऊ नंबर जर्सी परिधान केला. हा चढाईपटू मैदानात आहे, निदान रेषा पार करून आक्रमण करतोय, गडी मारण्याचा प्रयत्न होतोय का बघूया. अतिशय जोरकस अशी खेळी त्याची निश्चित नाही, पण सुरेख संयम त्याच्याकडे पाहायला मिळतोय. चार खेळाडू असताना कशा प्रकारे खेळ करायला पाहिजे याचा एक उत्तम नमुना या ठिकाणी पाहायला मिळतो या खेळाडूकडून. आणि टाइम आउट घेतोय तो म्हामळे संघ. या सामन्यासाठी पंच म्हणून कामगिरी पाहणारे अनेक तालुक्यातील अनेक ठिकाणी पंच म्हणून कामगिरी पाहणारे, उदाहरण सांगायचं झालं तर करमळे घाटी उतरल्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी ही मंडळी आपल्याला पाहायला मिळते. त्यांच्या गालावरचं स्मित या ठिकाणी लपलेलं नाही. त्यामुळं आपले उमेश भाई, उमेश जाधव आणि त्याचप्रमाणे आमचे या भागातील ज्यांनी अनेक स्पर्धा एक उत्तम पंच म्हणून पाहिलेले आहेत ते आमच्या आमचे विश्वनाथ खाके सर या ठिकाणी उपस्थित आहेत. असंच वाटलं एखाद्या संघाची मागणी आली तर पंच म्हणून शेती बाजूला ठेवून लगेच खेळण्याची तयारी दाखवणारे आमचे आमचे अंतरोलीचे मालक या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. कृष्णा मालक त्यांना विनंती करतो की या ठिकाणी आपण यायचं. एक दर्दी रसिक, एक दर्दी रसिक की कुठल्याही प्रकारची स्पर्धा असेल तर त्या ठिकाणी रोशन आवर्जून जाण्याची तयारी असणारी, मानसिकता असणारी अशी एक व्यक्ती या पंचकृषीतील किती कुठेही असू दे, निवडीत असू दे, कळंबस्त्यात असू दे, या पंचकृषीत कुठेही असू दे, नेणारा माणूस मात्र असायला पाहिजे, अन्यथा मी आहेच सोडायला अंतरोलीत. पुन्हा एकदा एक जोरदार अशी खेळी करून आपल्या मैदानात परततोय तो हा चढाईपटू. आक्रमणासाठी सज्ज झालाय तो राजे लायन्स संघाकडून. थोडासा का होईना यामध्ये पूर्वार्धात माबळेने थोडीशी सरशी म्हणूया किंवा थोडासा कॉन्फिडन्स जास्त पाहायला मिळतोय तो म्हामळे संघाचा. पुन्हा एकदा आक्रमण करतोय, निदान रेषा पार करून आक्रमणासाठी सज्ज झालेला हा चढाईपटू पुन्हा आपल्या प्रांगणामध्ये परततोय. मध्यंतर होते, मध्यंतराला जेव्हा खेळ थांबतोय त्यावेळेला गुणसंख्या अशी आहे की म्हामळे जाधववाडी तीन आहे आणि राजे लायन्स एक गुण आहे आणि त्यामुळं दोन गुणांची नाममात्र आघाडी माबळेकडे. यानंतर होणारा सामना आहे तो श्रीराम मुलदेवाडी विरुद्ध बाजेश्वर निवळी या दोन्ही संघांनी तयार राहायचं. बाजेश्वर निवळी विरुद्ध श्रीराम मलदेवाडी या दोन्ही संघांनी तयार राहायचंय. या सामन्यांचा आनंद लुटताना विद्यमान संगमेश्वर पंचायत समितीच्या सभापती मॅडम सौ प्रेरणा कानल कानाल मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या स्पर्धेचा आणि या खेळाचा मनमुराद आनंद लुटताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा राजे लायन्स संघाकडून आक्रमण होतंय. राजे लायन्स संघाचा एक अनुभवी असा हा खेळाडू मैदानात आहे. निदान रेषा पार करून आक्रमण करतोय. दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण सजवलेलं असताना पूर्ण ताकदीनिशी म्हामळे संघ मैदानात आहे आणि अशा परिस्थितीत एक जबरदस्त खेळ करण्याची गरज आहे ती राजे लायन्स धामणी संघाला. एक अनुभव आणि आपण घेतलेली मेहनत ती दाखवण्याची गरज आहे ती या मॅटवर. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतोय. तेरा नंबर चा हा खेळाडू निदान रेषा पार करून आक्रमण करतोय. दोन दोनचं क्षेत्ररक्षण सजवलेलं असताना पुढील जो सामना होणार आहे तो श्रीराम मलदेवाडी विरुद्ध बाजेश्वर निवळी यांच्या दरम्यानचा पुढचा सामना होणार आहे. दोन्ही संघांनी कृपया तयार राहायचंय. आणखी जे संघ कोणी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत त्या संघांना विनंती आहे की आपण इथे कृपया नोंदणी करायची आहे. आपली नोंदणी या ठिकाणी होणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आपण या ठिकाणी येऊन नोंदणी करायची आहे. आमचे संकेत विभूती या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत या कबड्डी स्पर्धेमध्ये. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज झालेला हा चढाईपटू, एक उंच पुराचा हा तगडा चढाईपटू दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण सजवले असताना आक्रमण करतोय. मॅटवरील स्पर्धेचा आनंद लुटताना या मैदानावर कबड्डीपटूंना खूप आनंद होत असणार आहे. ज्या वेळेला अशा वयात ही मंडळी खेळत असतात त्यावेळेला निश्चित त्यांच्या मनात अशा प्रकारे मॅटवर खेळण्याचा एक एक स्वप्न असतं, अशा प्रकारच्या मॅटवर खेळण्याचं, आणि ते स्वप्न या ठिकाणी पूर्ण होते. गेल्या वर्षी पुन्हा या वर्षी अशा प्रकारचा हा खेळ या ठिकाणी होण्यासाठी या मंडळीने जो प्रयत्न केलेला आहे तो निश्चित वाखाणण्याजोगा आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा एक अनुभवी असा खेळाडू मैदानात आहे राजे लायन्स संघाकडून. आता मात्र do or die red साठी हा खेळाडू मैदानात आहे, त्याला निश्चित या ठिकाणी गुण घ्यावा लागणार आहे, अन्यथा समोरच्या संघाला एखादा गुण मिळणार आहे. आणि त्यामुळं या do or die raid save करण्यासाठी एखादा गुण घेण्याची गरज आहे ती तीस सेकंदामध्ये. समोरचा संघ अतिशय बलवान आणि त्याचप्रमाणे अतिशय देखणं असं क्षेत्ररक्षण आहे, कुठल्याही प्रकारची काही पाहायला मिळत नाही आणि त्यामुळे शेवटपर्यंत खेळाडूला खेळवत ठेवणे आणि अशा प्रकारे पकडणे ही जी रणनीती आहे do or डायची ती अतिशय सुरेखरित्या या ठिकाणी पाहायला मिळते ती म्हामळे संघाकडून. आता मात्र सुपर टॅकल ऑन आहे, do or die raid आहे. प्रो कबड्डीतले दोन्ही महत्वाचे नियम या मैदानावर आता पाहायला मिळते. सुपर टॅकल ऑन आहे, पकड झाली तो दोन गुण नक्की मिळणार आहे आणि त्याचप्रमाणे do or die raid आहे, त्यामुळं चढाईपटूला गुण घ्यावाच लागणार आहे. अशा परिस्थितीत सहा नंबर जर्सी परिधान केला, हा चढाईपटू पकडण्याचा प्रयत्न होतोय आणि आता मात्र थ्री प्लस टू एकूण पाच गुणांची कमाई होते ती म्हामळे संघासाठी. इथे एक संधी होती ती नक्कीच पकड करण्याची आणि दोन गुण प्राप्त करण्याची, मात्र पाच गुण प्राप्त होत आहेत ते म्हामळे संघासाठी. गेल्या वर्षी ज्या ठिकाणी हा संघ हरलेला आहे त्याचा अनुभव बघता पुन्हा एकदा विजेता पदाकडे जाण्यासाठीचा प्रयत्न पाहायला मिळतो तो म्हामळे माबळ्याच्या या संघाचा एक जबरदस्त असा संघ आणि त्यामुळं एक खूप चांगली कामगिरी करताना पाहायला मिळतो. पुन्हा एकदा अरुण लांबे मैदानात आहे. एक उंच पुरा असा हा चढाईपटू निदान रेषा पार करून आक्रमण करण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी निश्चित गुणांची बरसात शेवटची चार मिनिटं आहेत आणि शेवटची चार मिनिटं असताना गुणफलकाचा आहे तो नऊ गुण आहेत ते माबळेचे आणि एका गुणावर समाधान मानावं लागते ते राजे लायन्स धामणी संघाला. आठ गुणांची भरभक्कम अशी आघाडी ही शेवटच्या चार मिनिटांमध्ये आहे ती म्हामळे संघाकडे आणि त्यामुळं या आठ गुणांच्या पिछाडी पिछाडी भरून काढण्यासाठी एक जोरदार प्रयत्न करावा लागणार आहे आणि त्याची झलक या ठिकाणी पाहायला मिळते. ती निदान रेषा करण्याचं आव्हान या ठिकाणी ठेवलेलं आहे ते समोरच्या म्हामळे संघाला. एक जबरदस्त असा हा चढाईपटू नऊ नंबर जर्सी परिधान केलेला आपल्या समोरच्या खेळाडूंकडे लक्ष टाकतोय की माझी लाईन टच झाली की नाही आणि त्याची खात्री करून पुन्हा एकदा आपल्या मैदानात परतताना पाहायला मिळतोय तो हा चढाईपटू. पुन्हा एकदा एक जोरकस अशी खेळी करण्याचा प्रयत्न निश्चित करावा लागणार आहे ते राजे लायन्स धामणी संघाला. या सामन्यामध्ये वर्चस्व निर्माण करायचं असेल तर शेवटच्या तीन आणि काही सेकंदामध्ये, तीन मिनिटं आणि काही सेकंदामध्ये जोरकस अशी खेळी करावी लागणार. तीन मिनिटं पंच या ठिकाणी घोषित आणि एका बोनस गुणाची कमाई करतायत. पहिला बोनस मिळतो या सामन्यातला तो धामणी संघाला. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतोय तो हा चढाईपटू थोडासा अंदाज घेतोय की कुठे आपल्याला एक लाईन टच करता येण्यासाठी आहे. लाईन टच या ठिकाणी करण्याचं आव्हान ठेवलेलं आहे. दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण सजवलेलं असताना निदान रेषा पार करून आक्रमण करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र लाईन टच या ठिकाणी आव्हान असल्यामुळं पकडीचा प्रयत्न होतो का बघूया आणि पुन्हा एकदा लाईन टच करून हा क्षेत्ररक्षकांची या ठिकाणी निश्चित चांगली कामगिरी पाहायला मिळते. पुन्हा एकदा अरुण मैदानात आहे. दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण सजवलेलं असताना अरुण जोरकस अशी खेळी करण्याचा प्रयत्न करतोय. या शेवटच्या तीन मिनिटांमध्ये बघूया कशा प्रकारचा खेळ धामणी संघ या ठिकाणी करतोय. मात्र अतिशय दमदार असं क्षेत्ररक्षण असताना सुद्धा सलग बोनस गुण या ठिकाणी घेतोय तो हा संघ. आणि आता मात्र डुअर डायरेक्ट आहे. डुअर डायरेक्ट असल्यामुळे लाईन टच करण्याची संधी दिलेली आहे. सहा नंबर जर्सी परिधान केलं. शेवटची दोन मिनिटं आहे. शेवटची दोन मिनिटं असताना आक्रमण करतोय. सात विरुद्ध एक अशी खेळी करत असताना पुन्हा एकदा पकडीचा प्रयत्न होतोय. एक गुण तर या ठिकाणी निश्चित मिळणार असं वाटतंय आणि एका गुणावर समाधान मानावं लागतंय ते पुन्हा म्हामळे संघाला आणि त्यामुळं जी बढत आहे ती पुन्हा एकदा बढ वाढताना या ठिकाणी पाहायला मिळते. आक्रमणासाठी सज्ज झाले हा चढाई पुढे आणि सुरेख पकड एकदा एका गुणाची भर पुन्हा एकदा पडते आणि हळूहळू सामना हा मा माबळ्याच्या बाजूने झुकताना आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर होणारा सामना आहे श्रीराम मलदेवाडी विरुद्ध बाजेश्वर निवळी. या दोन्ही संघांनी कृपया तयार राहायचं आहे. हा सामना संपताच आपण मैदानाकडे यायचं आहे.
शूज या ठिकाणी घालण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि त्यामुळं आपण ताबडतोब मैदानाकडे येत आहे. हा सामना संपताच पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज झालेला हा खेळाडू नऊ सहा नंबर जर्सी परिधान केलं, दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण सजवले असताना आक्रमण करून पुन्हा आपल्या पाड्यात परततोय आणि काहीसा सामना निश्चित हा म्हाबळेच्या बाजूने झुकताना पाहायला मिळेल. शेवटचे एक मिनिट साठ सेकंदाचा सामना शिल्लक असताना पकडीचा प्रयत्न होतोय आणि सुरेख टॅकल. अरुण सारख्या भरभक्कम अशा खेळाडूला, ताकदवर अशा खेळाडूला पकडण्यात यश मिळतंय. एका गुणांनी पुन्हा एकदा भर पडते आणि त्यामुळं या सामन्यामध्ये एक जबरदस्त असा रोमांच निर्माण होणार असं वाटत असताना म्हाबळे संघाने शेवटच्या क्षणापर्यंत, अगदी सुरुवातीपासून शेवटच्या क्षणापर्यंत आपलं वर्चस्व हे कायम ठेवलेलं आहे. आता मात्र एक सुरेख तो टॅकल पाहायला मिळतोय शेवटच्या क्षणामध्ये, एक गुण मिळतोय तो. हॅलो राजे लायन्स धामणी संघाला आणि पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतोय तो हा खेळाडू, तेरा नंबर जर्सी परिधान केलेला. यानंतर होणारा सामना श्रीराम मलदेवाडी विरुद्ध बाजेश्वर निवळी यांच्या दरम्यान. दोन्ही संघांनी कृपया तयार राहायचं आहे. पुन्हा एका गुणाची भर पडते. आता मात्र हा सामना संपतोय आणि पाच गुणांनी म्हाबळे संघ या ठिकाणी विजयी होतोय.